गणपती बाप्पा मोरया. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण तांदळापासून खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे मी वाटीमध्ये साधारण एक ग्लासभर दूध घेतलेलं आहे. त्यानंतर खिरीसाठी लागणारे साहित्य आपण बघूया. इथे मी तांदूळ घेतलेले आहे थोडेसे, हे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर पिठी साखर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे, ओलं खोबरं मी बारीक किसणीवरती किसून घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स, थोडासा खवा घेतलेला आहे, त्यानंतर वेलची जायफळ. सर्वप्रथम आपण तांदूळ भाजून घेऊया. इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण जे धुवून ठेवले होते तांदूळ ते आता छान भाजून घेऊया. हे तांदूळ मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे, जास्त लालसर नाही करायचे. हे बघा, अशा पद्धतीने मी साधारण 5 मिनटं तांदूळ छान भाजून घेतलेले आहेत. आपल्याला जास्त लालसर पण नाही करायचे, असे गव्हाळ गव्हाळ भाजून घ्यायचे. आता हे थंड झाल्यावरती आपल्याला मिक्सरमध्ये रवाळ असे बारीक करून घ्यायचे. तांदूळ थंड होईपर्यंत आपण एका भांड्यामध्ये दूध गरम करून घेऊया. गॅसवरती आपण दूध गरम करायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया तांदूळ. हे बघा, अशा पद्धतीने मी तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. जास्त पण बारीक नाही करायचे, असे रवा टेक्चर आलं पाहिजे. आता हे आपण दुधाला उकळी आलेली आहे, तर आता त्यामध्ये टाकून देऊया. हे आपण तांदूळ टाकल्यानंतर ते सारखं हलवत राहायचे, म्हणजे खाली लागणार नाही. आपण जो तांदूळ टाकला होता तो छान आता शिजत आलेला आहे, कारण आपण तो भाजून आणि बारीक करून घेतल्यामुळे तो लवकर शिजतो. त्यानंतर जे ओलं खोबरं घेतलेलं आहे तर त्या टाकून घेऊया त्यामध्ये. त्यानंतर जो खवा घेतलेला आहे तो, चवीनुसार साखर, त्यानंतर वेलची जायफळ पूड. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. खवा टाकल्यामुळे खिरीला खूप छान टेस्ट आणि छान एकदम अशी घट्ट होते. त्यानंतर आपण 2 चमचे तूप टाकूया. जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते आता ते टाकून घेऊया. याला छान आता उकळी आली का गॅस बंद करायचा. हे बघा, आपल्या खिरीला छान उकळी आलेली आहे. आपण आता गॅस बंद करूया.
हे बघा, अशा पद्धतीने आपली खीर बनवून रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. माझ्या रेसिपीज आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.